पोलीस अधीक्षक अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाला प्रोजेक्ट AI कवच अंतर्गत ChatGPT प्रशिक्षण कार्यशाळा. अकोला पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित प्रोजेक्ट AI कवच अंतर्गत ChatGPT प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. आजच्या युगात कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स व आधुनिक साधनांचा उपयोग सर्व प्रशासकीय प्रक्रियामध्ये कार्यालयीन कामकाज अधिक परिणामकारक करण्यासाठी व अकोला जिल्ह्याचे सर्वतोपरी संरक्षणासाठी तपास पद्धतीमध्ये AI वापर करून गुन्हेगारीवर नियंत्रण करणे आता शक्य होणार आहे. या पार्श्वभूमीवर या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत किशन पनपालिया हे आज AI आणि मार्केटिंग क्षेत्रातील जागतिक स्तरावर प्रसिद्ध चेहरा आहेत. त्यांना Forbes Under 30, Impact Under 30 यासारख्या सन्मानांनी गौरवण्यात आले आहे आणि ते टेडेक्स जोश व टॉक्सचे स्पीकर देखील आहे. असे प्रसिद्ध मार्गदर्शक यांनी कार्यशाळेला मार्गदर्शन करताना ChatGPT या दैनंदिन कार्यालयीन कामात उपयोग करता येऊ शकतो, एखादी माहिती पटकन मिळवण्यासाठी, पत्रव्यवहार तयार करण्यासाठी तसेच अहवाल लेखनात वेळ वाचवण्यात हे साधन कसे उपयुक्त ठरेल याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी प्रशिक्षणाद्वारे ChatGPT याचा वापर करून दाखवला. उपस्थित अधिकाऱ्यांना व कर्मचारी वर्गाला प्रत्यक्ष अनुभव दिला. दैनंदिन कामासाठी ई ऑफिसचा नियमित वापर, नागरिकांसाठी आपले सरकार पोर्टलद्वारे तक्रारी व सेवा जलद गतीने हाताळणे, सर्व फाईल्स, पत्रव्यवहार आणि रेकॉर्डचे डिजिटलायझेशन, आता ChatGPT यासारख्या आधुनिक साधनांचा वापर करून दैनंदिन काम अधिक वेगवान, अचूक आणि कार्यक्षम करणे. या सर्व उपक्रमामुळे अधिकाऱ्यांचा वेळ वाचत असून गुन्हे तपास व गुन्हे शोध, नागरिकांना सेवा देणे आणि धोरणात्मक कामावर जास्त लक्ष देण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय आता पेपरलेस झाले असून ई ऑफिसवर पूर्ण टपाल काम करत आहे. कार्यक्षमता वाढ, पारदर्शकता, पेपरलेस कार्यालयीन कामकाज, डेटा सुरक्षा व बॅकअप, दूरस्थ प्रदेश कामकाजातील पारदर्शक मॉनिटरिंग, खर्चात बचत हे ई ऑफिसचा वापर केल्याचे फायदे आहे. या प्रशिक्षण कार्यशाळेत मंत्रालयीन कर्मचारी, विविध विभागातील पोलीस अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.